नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होत आहे वडूज या ठिकाणी दुशाचं मैदान आहे आणि त्या दुशाच्या मैदानामध्ये एक त्या भागातील नंदी जे आहेत, जेवढे टॉपचे नंदी असतील वडूजच्या मैदानाच्या जवळच्या आसपासची जेवढी गावे असतील तसेच बाहेरचे सुद्धा नंदी येतील, शंभर टक्के येतील. कारण की कसं होतं आहे, त्या मैदानामध्ये एक्कावन्न हजार रुपये एवढं बक्षीस आहे. जरी बक्षीस कमी जरी असेल तरी प्रत्येकाला जो गुलाल आहे महत्त्वाचा असतो आणि तिथं उद्या बकासुर येईल का नाही याच्याबद्दल एक चर्चा करूया. कारण की तुम्ही बघितलं आज सकाळी जे आहे ते अपडेट जी लाईव्ह लॉट झाले त्या लाईव्ह लॉटमध्ये बकासूरच्या नावाची चिठ्ठी नव्हती, परंतु तुम्ही बघितलं पैरे करायच्यासुद्धा नावाने कधी कधी बकासूरची चिठ्ठी निघते. तसंच झालं, बकासूरची चिठ्ठी जी आहे ती निघालेली नव्हती आणि बकासूरसुद्धा मैदानामध्ये दिसणारा दिसलेला नाही आहे. आता सगळे म्हणतील की बकासूर जो आहे तो कोणत्या मैदानामध्ये दिसू शकेल आपल्याला. बकासूर उद्यासुद्धा येऊ शकतो, कारण की वडूजची फाटी बकासूरसाठी खूप लकी आहे. जशी निमसोडची फाटी लकी लकी आहे तशीच वडूजची जी फाटी आहे तीसुद्धा बकासूरसाठी लकी आहे. एका माझ्या मित्रांनी एक सांगितलं उद्या जे आहे ते उद्या एखाद्या वेळेस बकासूर येऊसुद्धा शकेल, कारण की उद्याचं मैदान एक नामवंत मैदान आहे आणि तुम्ही बघितलं आज आदत चालू आहे आणि उद्या दुसऱ्याचं मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये तो मैदानामध्ये काय येऊ शकतो. कारण की तुम्ही बघितलं आता जे मैदान आहे सगळे म्हणतात की पठारवाडीला तो पळताना दिसेल, कदाचित पठारवाडीमध्ये सुद्धा दिसू शकेल, कदाचित उद्यासुद्धा दिसू शकेल. आणि नंतर ना आपल्याला तो नागाच्या कुमटे या ठिकाणी पळताना दिसणार आहे आपला बकासूर सगळ्यांचा लाडका. कारण की मागच्या वेळेस बकासूर त्या ठिकाणी पळालेला होता आणि दोन नंबरचा मानकरी जो आहे तो झालेला होता बकासूर. उद्या बकासूर जर पळाला त्या मैदानामध्ये तर कोणासोबत पळू शकतो हे खूप दिवसापासून ती चर्चा चालू आहे आणि ती चर्चा उद्याच्या मैदानामध्ये पूर्ण होते की काय याच्याबद्दल एक उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे. की स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार यांचा सर्जा जो आत्ता सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की सतत गुलाल घेतोय, कितीही टॉपचा नंदी असू द्या त्याच्यासोबत, शेवटी तो त्याच्यासोबत एवढा स्पीडनं पळतोय की त्याची गाडी पुढेच असते आणि सर्जा सर्जाच आहे. आणि आत्ता सगळ्या महाराष्ट्राचा एक दुशामधील सगळ्यात टॉपचा नंदी जो आहे तो सर्जाच आहे आणि सर्जान उद्या बकासूर ही एक चर्चा चालू आहे पैरेची. कन्फर्म असं समजू नका, परंतु कसं होतं आहे काही लोक कन्फर्म समजतील परत मला शिव्या घालत बसतील. एक कन्फर्म म्हणजे सगळ्यांना एक चर्चा आहे की उद्या बकासूर एखाद्या वेळी दिसू शकेल. कारण की तुम्ही बघितलं मैदानं कमी रकमेची जर असतील त्या ठिकाणी सुद्धा बकासूर पळतो, कारण की तुम्हाला माहिती आहे बकासूर हा पळतो, त्याच्यामुळेच लोकांना एक बरं वाटतं तो पळतोय म्हणून. कारण की कसं होतं आहे लोकांचासुद्धा एक लोकं डिप्रेशनमध्ये गेलेले असतात, त्या डिप्रेशनमध्ये आल्यानंतर डिप्रेशनमध्ये ज्यावेळेस असतात त्यावेळेस बकासूरच्या जर गट बघितला शेंबेला तर माणसं खरंच त्या डिप्रेशनमधून बाहेर येतात. असा हा एक जालिम उपाय म्हटलं तरी काय हरकत नाही असा हा बकासूर आहे, कारण की एक वेगळाच आनंदी आहे, त्याची वेगळीच छाप जी आहे त्यानं सोडलेली आहे आपल्या पळण्याच्या जोरावरती. उद्या बकासूरचा पैरा सर्जा दादा याच्यासोबत असू शकतो बरं का, जर आला बकासूर तर.
आणि तशी चर्चा करूया आपल्या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील खूप मोठं नाव आणि देव माणूस म्हटलं तरी काय हरकत नाही ना, आहेतच असे हे आपल्या सगळ्यांचे लाडके डबल सप्तहिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर तसेच अजय शेठ कलेढोण यांची जे यांचे जे टॉपचे जे आहेत नंदी त्यांच्या दावणीचे उद्या पाळण्याची दाट शक्यता आहे. कारण की तुम्ही बघितलं वडूज आणि नानांचं गाव याच्यामध्ये थोडंसं डिस्टन्स आहे, पुसेगावच्या तिकडूनच बुध आहे आणि तिथं कंटिन्यू असतात, कारण की तिथली जी फाटी जी आहे ती विठ्ठल नानांच्या नंदींसाठी खूप लकी आहे. तुम्ही बघितलं मागच्या मैदान झालं त्या एम एम नानांचा राजा आणि विठ्ठल नाना तसेच अजय शेठ यांचा जो चिक्या आहे त्या दोघांनी पब्लिकनं पळून सेमी काढला होता, तुम्ही बघितलं. फायनलमध्ये तिकडूनच गाडी होती आणि ती फाटी खरंच लकी आहे. ते मला वाटते उद्याच्या मैदानामध्ये शंभर टक्के विठ्ठलांचे सगळे नंदी टॉपचे असतील, तेज असतील, चिक्के असतील, डिस्को असेल वगैरे, एवढी मला दोन तीन नावं माहिती आहे. नवीन खरेदी जी आहे ती ते सुद्धा असू शकेल. बघूया कशा पद्धतीनं उद्याचं नियोजन होतं आहे. त्यांच्या पैरे जे आहेत ते आपल्याला मला वाटते की घरचा साजसुद्धा पळू शकतो, कारण की किंवा नांदेड सिटीच्या भारतसोबतसुद्धा दिसू शकेल आपल्याला चिक्या. आणि तेजाचं नियोजन जे आहे तो डिस्कोसोबत असू शकतो, कारण की नाना सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहेत, घरचीच गाडी जास्त करून पळवतात, कुणाला इकडे तिकडे पैरे वगैरे म्हणजे काय होते अडचण निर्माण होते खूप. पैरे पैरे काही लोक कसे करतात, पैरे जे जोडले असतात ते तोडतात, त्याच्यामुळे त्यांनी नंदी जे आहे ते एवढे मोठी खरेदी काय करतायत तर घरच्याच गाड्या पळवायच्या त्यांना काय होते पैऱ्यांना थोडीशी अडचण होती, जरी जरी आपला जरी नंदी कमी पडत असेल दुसऱ्या नंदी जास्त पडत त्याला वायदी द्यावी लागते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की नानांच्या घरचा साज उद्याच्या मैदानामध्ये दिसू शकेल. बघूया कशी काय अपडेट मिळते त्याच्याबद्दल. संध्याकाळी लाईव्ह लॉट जे निघतील त्या लाईव्ह लॉटमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेनच, काही काळजी करू नका. हे होते आजच्यामध्ये उद्याच्या मैदानाची एक बकासूरबद्दल अपडेट आणि नानांच्या नंदीबद्दल अपडेट. धन्यवाद.